नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पहिल्यांदाच उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांना शेलक्या शब्दात फटकारत चांगलेच खडेबोल सुनावले आहे. नेमकं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोललेत पाहूया.
टीका करतायत, अं, अगदी घोसाळकरांचा मृत्यू असू द्या किंवा इतर बाबतीत, नेमकं काय सांगाल याबाबत?
खरं म्हणजे घोसाळकर प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे असं मी म्हणेन, कारण एक तरुण होतकरू मुलगा त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. झालेला प्रकार दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि खरं म्हणजे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलेली व्यक्ती यांनी अशा प्रकारचं भाष्य करणं, पोलीस तपास सुरू आहे, फेसबुक लाईव्ह झालेला आहे, आपल्या सगळ्यांना त्याची कल्पना आहे, सत्य जे आहे ते बाहेर येणार आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं काम सरकार करणार नाही. आमचं गृह विभाग आणि गृहमंत्री या सगळ्यासाठी समर्थ आहेत आणि प्रत्येक गोष्टीवर त्यांचं बारीक लक्ष आहे. मी मुख्यमंत्री म्हणून स्वतः बारीक लक्ष ठेवून आहे. त्यामुळे मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीने घटनेचं राजकारण करणं हे अतिशय वाईट आहे. मी असं म्हणेन की अडीच वर्षात दोनदा मंत्रालयात गेलेले मुख्यमंत्री मला वाटतं फावल्या वेळा सीआयडी आणि पेट्रोल क्राईम पाहत असतील. आणि मग तो कोण एक जासूस, काय नाव त्याचं, जासूस करमचंद, जासूस करमचंद त्यांच्यातून अवतरला असेल असं मला वाटतं. परंतु हे अतिशय वाईट आहे, हे दुर्दैवी आहे. राजकारण करायला खूप वाव आहे, परंतु एका आपल्या सहकार्याच्या मुलाचा मृत्यू आणि त्या मृत्यूचं राजकारण हे फार वाईट आहे.
सर, चार चार ज्या घटना घडलेल्या आहेत, एकीकडे चार हत्येच्या ज्या चार घटना घडल्या आणि काल निखिल वागळे या ज्येष्ठ पत्रकारांवरती सुद्धा हल्ला झालेला आहे, त्यामुळे विरोधक आपल्यावरती सडकून टीका करत आहेत.
याच्या या हे कायद्याचं राज्य आहे, हे सर्वसामान्यांचं राज्य आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि त्यामुळे कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घातलं जाणार नाही. सूड भावनेने आकसापोटी कुठलंही काम, कुठलीही कार्यवाही आम्ही करणार नाही. हे जे पूर्वी केलंय त्याचाही आपल्याला त्याची माहिती आहे. तुमच्या पत्रकारालाच आत घातला होता ना, ज्या पत्रकाराने काय कुलकर्णी आणि अर्णब त्याला ज्यांनी त्यांच्या विरुद्ध बोलले त्यांना जेलमध्ये टाकलं. हनुमान चालीसा ज्यांनी म्हटलं त्यांना देशद्रोहाचा गुन्हा लावून खासदार आणि आमदार दोघांना जेलमध्ये टाकलं. नवनीत राणाचं घर काय कंगना राणाचं घर तोडून टाकलं. फक्त केंद्रीय मंत्री राणे यांनी काही वक्तव्य केलं, त्यांना जेवणाच्या ताटावरून उठवलं. साधूचं हत्याकांड झालं या ठिकाणी, तेही आपण पालघरमध्ये पाहिलं. ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. त्याचं आता ज्या घटना झाल्या त्याचं समर्थन सरकार बिलकुल करणार नाही, कदापि करणार नाही. त्यांना शासन होणार. जे कोणी गुन्हेगार असतील आणि जे निर्दोष असतील त्यांच्यावर गेल्या सरकारने जशी कारवाई केली तशी आम्ही करणार नाही. आणि म्हणून जे आज ज्या पद्धतीने आरोप करतायत, हे आरोप त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सरकारचं जे काम सुरू आहे, विकासाचं काम सुरू आहे, जे सर्वांगीण विकास होतोय, चौफेर विकास होतोय, केंद्र सरकार, राज्य सरकार, डबल इंजिनचं सरकार मिळून काम करतंय, ही पोटदुखी आहे आणि म्हणून त्याच्यातून हे आरोप आहे. त्यामुळे त्याला आरोपाला आम्ही उत्तर आरोपाने नाही, कामाने देणार आणि जनता सुज्ञ आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा जनता त्यांना दाखवेल.
सर, आपण शिवसंकल्प मेळाव्याला संबोधित केलं आहे. पालघर लोकसभेचं कसं चित्र असणार आहे?
महायुतीच्या जागा पंचेचाळीस पेक्षा जास्ती जिंकण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. महायुतीचे पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार निवडून आणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा अगदी थम्पिंग मेजॉरिटीने पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.